नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Shankar Chavhan Sir परत एकदा तुमचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज झालेला S R P F गट क्रमांक अठरा काटोल नागपूर येथील पेपरामधील मराठी व्याकरणच्या प्रश्नांचे आपण संभाव्य उत्तर बघूया. प्रश्न क्रमांक सव्वीसवा बघा, खालीलपैकी कोणत्या भाषेची लिपी देवनागरी नाही, नसलेली भाषा इथं विचारली होती, म्हणून याचा आन्सर आहे डी नंबर. हा स्वर कोणत्या प्रकारचा, याचा आन्सर येणार आहे संयुक्त स्वर. त्यानंतर आहे वाचनालयामध्ये मी नंबर बी, वाचन अधिक आलय, हे तर बरोबर राहणार आहे. सदाचारमध्ये द तचा द झालेला आहे म्हणून सत अधिक आचार हे नंबर बरोबर राहणार आहे. चांगले खेळाडू, मित्रांनो हा संदिग्ध प्रश्न आहे, कारण खेळ हा धातू पण आहे एक आणि धातुसाधित नाम म्हणून पण इथं याचं ॲन्सर येऊ शकते, किंवा खेळ खेळाडू म्हटलं तर सामान्य नाम पण आहे मित्रांनो, कारण विद खेळाडूंचे नाव विशेष नाम होऊन जाईल. मग हा संदिग्धामध्ये आपण टाकत आहे तिसावा प्रश्न, ठीक आहे, ई किंवा सी, ठीक आहे. ॲन्सर की आल्यावर आपण यावर आणखी बोलूया, ठीक आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकतीस, म्हैस. म्हैस हा स्त्रीलिंगी शब्द आहे, याचं अनेकवचनी रूप होतो मित्रांनो म्हशी, पर्याय नंबर सी. कवी याचा योग्य जो विरुद्धलिंगी शब्द आहे तो आहे कवयित्री, पर्याय नंबर बी. प्रश्न क्रमांक तेहतीस, मुलांनो हळू चला. मुलांनो म्हणजे संबोध केलेले आहे आणि अधोरेखित शब्दाचा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? नो प्रत्यय आहे, अनेकवचनी नाम आहे म्हणून संबोधन विभक्ती बरोबर राहणार आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, खेळ या नामाचे सामान्य रूप काय होईल? खो खोच्या खेळात त, इथं त जोडताना खेळचं काय होणार आहे, तच्या आधी खेळा, म्हणून एक नंबर पर्याय बरोबर राहणार आहे. त्यानंतर पस्तीस, खालीलपैकी दर्शक सर्वनाम ओळखा. पहिला आहे मी, बी आहे कोण, तिसरा आहे सी, सी आहे हा आणि डी आहे आपण. तर हा हा इथं सी नंबर ॲन्सर बरोबर राहणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक छत्तीस, त्याने सर्व लाडू फस्त केले म्हणजे खाल्ले सर्व. सर्व म्हणजेच काय, अनिश्चित प्रकारचा इथं भाव होतो म्हणून बी नंबर ॲन्सर बरोबर राहणार. प्रश्न क्रमांक सदोतीस, मुलगी पुस्तक वाचत असते. वाचत असते म्हणजेच क्रिया नेहमी नेहमी घडते, सातत्य दाखवला, वहिवाट आहे क्रियेत म्हणून रीती वर्तमान काळ इथं याचा ॲन्सर राहणार आहे. साप माझ्या समोरून गेला. मित्रांनो इथं जोडून आहे समोरून आणि माझ्या या नामाला नामाचं कार्य करणाऱ्या सर्वनाम आलेलं आहे, त्याला जोडलेलं आहे आणि विचारला म्हटलेला आहे अधोरेखित क्रियाविशेषणाचा प्रकार. आता क्रियाविशेषण म्हणून जेव्हा एखादा शब्द आपण वापरतो तेव्हा तो आपल्याला नामाला किंवा नामाचे कार्य करणाऱ्या शब्दाला जोडून पाहिजे नाही. हा जोडून आला म्हणून हा शब्दयोगी अव्ययासारखा झाला, परंतु समोर या नामाला उन्हून जोडल्यामुळं हा, हा गतिवाचक शब्द झालेला आहे. जरी गतिवाचक म्हणजेच कशात येतो गतिवाचक मित्रांनो, स्थलवाचक क्रियाविशेषण अव्ययामधला प्रकार आहे. म्हणजे स्थलवाचकमध्ये दोन प्रकार असते, एक असतो स्थितिदर्शक आणि दुसरा असतो गतिदर्शक. परंतु गतिदर्शक होण्यासाठी तो जोडून नाही पाहिजे. हा इथं जोडून आला म्हणून हा जोडून आल्यामुळे याचा आन्सर हा इथं पाहिजे होता गतिवाचक शब्दयोगी अव्यय झाला हा, परंतु इथं पर्याय दिलेला नाही आणि क्रियाविशेषण विचारलेला आहे म्हणून हा सुद्धा संदिग्ध प्रश्न आहे, रद्द होईल हा प्रश्न, कारण जोडल्यामुळं हा क्रियाविशेषण शक्यच नाही आहे. ठीक आहे.
त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, परीक्षेपूर्वी परीक्षेपूर्वी तयारी झाली पाहिजे. परीक्षा या नामाला पूर्वी जोडलं म्हणजे हा शब्दयोगी प्रकार झाला आणि शब्दयोगी अव्यय हा पूर्वी म्हटला म्हणजे वेळेचा बोध करून देतो, म्हणून कालवाचक शब्दयोगी अव्यय हा बरोबर राहणार. प्रश्न क्रमांक चाळीस, जर अभ्यास केला तर, जर आणि तर म्हणजे मिश्र वाक्य, म्हणजेच थोडक्यात संकेत दाखवलेला आहे. संकेतबोधक उभयान्वय डी नंबर आन्सर बरोबर आहे. उभयान्वय म्हटलं म्हणून संकेतबोधक उभयान्वय आन्सर येईल. आहे एकेचाळीसवा प्रश्न, बाप रे किती उंच इमारत ही. बापरे म्हणजे आश्चर्य झालं तुम्हाला, म्हणून याचा आन्सर काय येईल? बी नंबर, आश्चर्यदर्शक केवल प्रयोगी अव्यय. बेचाळीसवा प्रश्न आहे, विवेक क्रिकेट खेळतो. खेळणारा कोण? विवेक. काय तर क्रिकेट, म्हणजे कर्त्यालाही प्रत्यय कर्मालाही, म्हणून कोणता प्रयोग? सकर्मक कर्तरी प्रयोग. आमचे शरीर सुदृढ व्हावे म्हणजे उद्देश आहे आणि म्हणून न जोडलेला आहे. उद्देशबोधक उभयान्वय जिथं राहते तो मिश्र वाक्य होत असतो. ठीक आहे. त्यानंतर आहे नीलकंठ. तर मित्रांनो नीलकंठ हा जो सामासिक शब्द दिलेला आहे याचा योग्य आन्सर येतो आहे षष्ठी बहुव्रीही समास, म्हणजेच बहुव्रीही समास. ए नंबर आन्सर बरोबर आहे, कारण याचा विग्रह कसा होतो? निळे आहे कंठ ज्याचा असा तो. मग षष्ठी षष्ठी जो काही षष्टीचे प्रत्यय आहे ज्याचा म्हणजे चाचीचे षष्ठी बहुव्रीही समासामध्ये येतो हा, आणि दोन्ही पद प्रथमात राहते. विभक्ती बहुव्रीही समासामधील षष्ठी बहुव्रीही समासामध्ये जाईल हा. ठीक आहे. आणि समानाधिकरण विभक्ती बहुव्रीहीमध्ये पण, कारण विभक्ती बहुव्रीहीचे परत दोन प्रकार असतात, समानाधिकरण व्यधिकरण. तर बहुव्रीही समास इथे आन्सर बरोबर राहणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे चक्रपाणी, सॉरी त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो चहा पाणी. चहा कॉमा पाणी व इतर साधे फराळाचे पदार्थ म्हणजेच काय? समाहार द्वंद्व समास. चहा पाणी समाहार द्वंद्व, ए नंबर. मग आहे छेचाळीसवा प्रश्न, मरणात खरोखर जगजगते म्हणजे विरोधाभास अलंकार आहे. त्यानंतर वृद्ध हा शब्द तत्सम शब्द आहे मित्रांनो. पुढील पैकी तत्सम शब्द वृक्ष हा तत्सम शब्द आहे मित्रांनो. त्यानंतर पुढील शब्दापैकी कोणता शब्द तद्भव आहे? तद्भव शब्द कोणता आहे? तर तद्भव हा शब्द, भाऊ हा शब्द तद्भव आहे, कारण भातृ हा तत्सम शब्द, भाऊ तद्भव. तर ए नंबर याचा आन्सर बरोबर राहणार आहे. आणि त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, मुसळधार पाऊस पडला, उद्देश विस्तार ओळखा. मग पडणारा कोण? पाऊस हा उद्देश झाला म्हणजे कर्ता उद्देश, आणि मुसळधार म्हणजे उद्देशाबद्दल अधिकची माहिती सांगणारा शब्द मुसळधार हा शब्द असल्याने याचा आन्सर काय येणार आहे? मुसळधार, उद्देश विस्तार, ए नंबर. अशा अशा प्रकारे मराठी व्याकरणचे प्रश्न आपण येथे अभ्यासले. धन्यवाद.